बघा जे शर्यत बघा यासाठी. अच्छा, ठीक आहे, आलो. दादा, तुमचं गाव कोणचं? चिंचपाडा. हा हा चिंचपाडा का? अच्छा, तर आपली किती बैलजोडी किती आपली? तीन आहेत बैलजोड्या. अच्छा, आता शर्यतीसाठी आणलेले आहे तिथं. अच्छा, तर आता तुमची जोडी जमली का नाही अजून? नाही जमली ना? अच्छा, म्हणजे प्रत्येकाची जोडी जमायला लागते इथं.
नाव चॅनलचा?
हा, चॅनलचं बघा, निसर्गात चॅनल आपला, निसर्गात.
निसर्गात.
हां, निसर्गात चॅनल आहे बघा. हे चॅनलला मी संध्याकाळी हा तुमची बैलजोडीची आहे ना मी मुलं टाकणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे.
बैल दाखव आपले.
तर बघा, दावा ना आता, दावा तुमचे बैल तर दावा, उठा.
बैल दाखव.
हा, जरा नावं सांगा बैलांची जरा.
मेजर.
हा मेजर. हा, एक मिनिट, एक मिनिट. हा, बोला की. हां हां, बोला, तुम्हाला काय आपल्या ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे तर?
नाही, तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही एवढी मेहनत घेता, तुम्हाला विचारतो मी.
हां, बोला की जरा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता. मामा, तुम्ही कुठले?
मी सातारा.
सातावरनं आलेत मामा आणि आता चिंचोलीचा अड्डा आहे आणि रेडगरवाले नियोजन करता. हा, शरद जमतो मामा आमची, तुम्हाला दाखवतो.
हां. तर हे जे
मेजर.
हा, दोन मिनिट. हां, तर हा मेजर, हा मेजर आणि हे तुमचे दोन बैल ना? अच्छा, ठीक आहे, चालेल.
पाठवा.
हां हां, तो.